मंडळी, महाराष्ट्रातल्या राजकारणाचा पट एकदम रंगतदार आहे. गणेशोत्सवाचा उत्साह भरात असतानाच मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटलाय. हा प्रश्न फक्त एका समाजाचा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय भविष्यासाठी महत्वाचा आहे. कारण या मागणीभोवतीच निवडणुकीची समीकरणं, आघाड्यांची एकजूट आणि नेत्यांच्या महत्वाकांक्षा फिरताना दिसतायत. गेल्या काही वर्षांपासून मराठा समाज आरक्षणासाठी झगडतोय आणि या लढ्याला पुन्हा एकदा आक्रमक वळण दिलंय मनोज जरांगे पाटील यांनी. मागच्या वर्षी त्यांनी मोठा मोर्चा काढला तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन देत संकट थोडं शांत केलं होतं. पण यावेळी जरांगेंनी ठाम पवित्रा घेत आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. गणेशोत्सवाच्या गडबडीत हा प्रश्न पुन्हा पेटल्यानं राज्य सरकारची डोकेदुखी वाढली आहे. किंबहुना आधीच मराठा समाजाच्या नावावर दहा टक्के आरक्षण होऊनही मनोज जरांगे पाटील पुन्हा मैदानात का उतरले? यात भाजपाला नेमकी कसली भीती वाटतीये? शिंदे गटाची गुप्त भूमिका काय आहे? सरकारला घेरलं असताना अजित पवारांचे नेते जरांगेंच्या पाठिंब्याला कसे काय? ओबीसी संघटना का आक्रमक झाल्यात आणि या आंदोलनाचे पडसाद पुढच्या निवडणुकांमध्ये कसे उमटू शकतात? या सगळ्या मुद्द्यावर सविस्तर भाष्य करणारा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची सुरुवात केली तेव्हा त्यांचा पवित्रा यावेळी खूपच कठोर दिसला. बंदुकीच्या गोळ्यांचा सामना करावा लागला तरी मागे हटणार नाही असं स्पष्ट सांगून त्यांनी समाजाला एक संदेश दिला की हा लढा आता केवळ मागण्यांचा नाही तर अस्तित्वाचा प्रश्न आहे. आझाद मैदानात त्यांना केवळ एका दिवसाचीच परवानगी दिली गेली, पण तरीही जरांगे उपोषणावर ठाम आहेत. प्रशासन आणि आंदोलकांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गणेशोत्सवामुळे आधीच व्यस्त असलेल्या मुंबई पोलिसांना या आंदोलनासाठी पंधराशे पेक्षा जास्त जवान तैनात करावे लागलेत. या पार्श्वभूमीवर सगळ्यात जास्त चिंता भाजपामध्ये दिसते, कारण मराठा समाजाचं समर्थन महाराष्ट्रात कोणत्याही पक्षासाठी निर्णायक ठरतं. गेल्या लोकसभा निवडणुकीत हा समाज भाजपापासून दुरावला आणि त्याचा फटका निकालात बसला. भाजपाला फक्त नऊ जागांवर विजय मिळाला, पण हे चित्र केवळ लोकसभेपुरतं मर्यादित राहिलं. तेव्हा जरांगे आंदोलनाचा इफेक्ट इतका होता आणि लोकसभेच्या निवडणुकीचा पिरियड अगदी कमी. या सगळ्यात विरोधकांकडून त्याचा अशा प्रकारे फायदा उचलण्यात आला की त्या नरेटिव्हला तोडण्यात भाजप प्रणित आघाडीला यश आलं नाही. मात्र विधानसभा निवडणुकीत रणनीती बदलून ओबीसींना लक्ष्य करत आणि शिंदे गटाला हाताशी धरून त्यांनी तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकल्या. अर्थात पूर्ण नाही, पण थोडा मराठा समाज महायुतीच्या पाठीशी राहिला. पण यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की मराठा समाजाचं राजकारणातलं वजन प्रचंड आहे. त्यामुळे जरांगेंचं आंदोलन पुन्हा एकदा उभं राहिल्यानं भाजपाच्या मनात भीती निर्माण होणं स्वाभाविक आहे. भीती केवळ चुकीच्या नरेटिव्हची, कारण फडणवीसांनी सांगितलं तसं त्यांनी आधीच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच मराठा समाजाचे प्रश्न सुटलेत. त्यावेळी संयुक्त सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळवून दिलं.
मग आता हे आंदोलन म्हणजे राजकीय फूसच म्हणावी लागेल, अशा प्रतिक्रिया भाजपच्या नेत्यांकडून येत आहेत. आणि ज्या प्रकारे विरोधकांच्या आमदार खासदारांनी जरांगेंचा मंच भरतोय त्यातून हे चित्र दिसूनही येतंय. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी यात पहिला नंबर लावला. त्यांच्यावर कशा प्रकारे जरांगेंचा वरदहस्त आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, कारण बीडच्या राजकारणात ते आधीच हायलाइट झालेलं आहे. शिवाय मंचावर पोहोचताच हळूच कुणाच्या लक्षात येऊ नये अशा प्रकारे बजरंग सोनवणेंनी थेट जरांगेंना नमस्कार केल्याचंही दिसून येतं. अनेक माध्यमांनी ते सगळं हस्तांदोलन कैद करून घेतलंय. नीट बघितलं तर कळेलच. यातून बरेच राजकीय अर्थ निघतात. पण या राजकारणाचा अजून एक रोचक पैलू आहे, तो म्हणजे शिंदे गटाची भूमिका. शिंदे गटातील खासदार आणि आमदारांना जरांगे यांच्या विरोधात बोलू नका असे स्पष्ट आदेश देण्यात आलेत. शिवसेनेचे मंत्री दादा भुसे म्हणाले की सरकारने मराठा आंदोलकांशी चर्चा केली पाहिजे. म्हणजेच शिंदे गट शांततेनं या प्रकरणाचा राजकीय फायदा घेण्याच्या तयारीत आहे. शिंदेंना हे आंदोलन एक संधी वाटतंय, मराठा समाजाचं नेतृत्व आपल्या हातात आहे हे दाखवण्यासाठी. अजूनही मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहणाऱ्या शिंदे यांच्यासाठी जरांगेंचं हे आंदोलन म्हणजे आपल्या राजकीय भविष्यासाठी मोठं हत्यार ठरू शकतं. कारण शिंदे मुख्यमंत्री असताना झालेल्या सगळ्या आंदोलनात टीका झाली ती केवळ फडणवीस आणि भाजपवर. मात्र जरांगे यांच्या मागण्यांमुळे आणखी एक मोठा वाद उभा राहतोय, तो म्हणजे ओबीसींचा. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही त्यांची अट आहे आणि हेच प्रकरण ओबीसी संघटनांना चिडवतंय. महाराष्ट्रात जवळपास अडतीस टक्के ओबीसी मतदार आहेत, हा मोठा आकडा आहे. त्यांचं राजकीय संतुलन बिघडलं तर सत्ताधारी महायुतीसाठी परिस्थिती हाताबाहेर जाणार. महाराष्ट्र ओबीसी महासंघानं अशी भूमिका घेतली आहे की आम्हाला मराठ्यांना आरक्षण नको असं नाहीये, पण ते आमच्या हक्काच्या प्रवर्गातून नको. यावरून हे दिसतं की पुढे मनपा निवडणुकीच्या तोंडावर मराठा विरुद्ध ओबीसी असं समीकरण तयार होऊ शकतं. या आंदोलनाचा तिसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे विरोधकांचा पाठिंबा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी जरांगे यांना उघड समर्थन दिलंय. त्यांचं धोरण सोपं आहे, जर मराठा समाज आणि सरकार यांच्यात दरी वाढली तर त्याचा फायदा विरोधकांना होणार. शिवाय हे सरकारवर थेट आरोप करून मतदारांच्या मनात असंतोष पेरण्याचा प्रयत्न करतायत. पण हा प्रश्न केवळ राजकीय नाही तर समाजातील ऐक्यालाही तडा देणार आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा दरम्यान मराठा क्रांती मोर्चानं आरक्षणासाठी मोठं आंदोलन केलं होतं, पण आज त्यांच्यातच मतभेद आहेत. काही गटांना जरांगे यांच्या मागण्या योग्य वाटतात तर काहींना त्या अवास्तव वाटतात. त्यांचं म्हणणं असं आहे की मराठा समाज परंपरेनं मागास नाही, मात्र हो काही घटक खूपच गरीब आहेत, त्यांच्यासाठी उपाय हवा, पण तो घटनात्मक चौकटीत बसणारा असावा. त्यामुळे समाजातच मतभेद दिसू लागलेत. भाजपाचं म्हणणं मात्र वेगळं आहे. फडणवीस यांनी पहिल्या कार्यकाळातच मराठा आरक्षणाचा कायदा केला होता.
एसईबीसी कायद्याद्वारे मराठ्यांना आरक्षणही दिलं गेलं, पण सर्वोच्च न्यायालयानं तो कायदा दोन हजार एकवीस मध्ये रद्द केला आणि तेव्हा महाविकास आघाडी सरकारनं लढा दिला नाही असा आरोप भाजप करतं. त्यामुळे आज जरांगे आंदोलन पुन्हा पेटलं असलं तरी भाजप हे दाखवू पाहतंय की त्यांनी आपला प्रामाणिक प्रयत्न आधीच केला होता, त्यापुढेही केले, त्याचं यश मराठा समाजाला आधीच मिळालंय. त्यामुळे जरांगे यांच्या मागण्या केवळ प्रतिकात्मक वाटतात, याचा मूळ अर्थ काही वेगळाच वाटतो. एकंदरीतच मराठा आरक्षणाचा प्रश्न हा केवळ कायद्याचा किंवा समाजाचा नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणाचा केंद्रबिंदू बनलाय. जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महायुतीत तणाव निर्माण होऊ शकतो, ओबीसी समाज आक्रमक होऊ शकतो आणि विरोधकांना नवी ऊर्जा मिळू शकते. आगामी निवडणुकांमध्ये या आंदोलनाचे पडसाद नक्की उमटतील यात शंका नाही, पण खरी उत्सुकता एका गोष्टीची आहे, या आंदोलनाचा शेवट काय होणार? सरकार खरंच आरक्षणाचा प्रश्न सोडवेल का, की पुन्हा एखाद्या आश्वासनावर हा संघर्ष थांबेल? ओबीसींचा राग आणि मराठ्यांची आक्रमकता या दोन्ही टोकांवर उभं असलेलं महायुती सरकार पुढे कोणती चाल खेळेल? उत्तरं अजूनही धुसर आहेत, पण इतकं मात्र नक्की आहे, महाराष्ट्राचं राजकारण आता एका नव्या वादळाच्या उंबरठ्यावर आहे आणि या वादळाच्या झंझावात कोणत्या नेत्याला उंचावत घेऊन जातील आणि कोणाला खाली खेचतील हे पाहणं खरंच रोचक असेल. तुम्हाला या प्रश्नांवर काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.